नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, घरकुल लाभाची वाट पाहत असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीसचा महाआवास अभियानाचा जो काही जी आर होता, सुधारित जी आर हा जाहीर करण्यात आलेला आहे. राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांचा गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्याबाबतचा हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय ग्राम विकास विभाग यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जाहीर केलेला आहे. या शासन निर्णयाची इत्यंभूत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वांसाठी घरे शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत ramai awas yojana, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसाच्या कालावधीत महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्यास ह्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच पुढील शंभर दिवसात महाराष्ट्रामध्ये जे काही विविध आवास योजना आहेत त्या आवास योजनेअंतर्गत जे काही कामं थांबलेले असतील किंवा अनुदान देणं बाकी असेल किंवा ज्या काही योजना त्या अतिशय गतिमान प्रकारे या राबविल्या जाणार आहेत. आता सर्वप्रथम आता आपण समजून घेऊया या महाआवास योजनेचे उद्देश काय आहे आणि याच्या अंतर्गत कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम उद्देश आहे तो म्हणजे ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे हे कृतीसंगत आहे. ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घराचा दर्जा गुणवत्ता वाढवण्याचा हा सुद्धा एक महत्त्वाचा असा उद्देश असणार आहे. आता बघूया मित्रांनो, या शासन निर्णयाचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जे काही भूमिहीन लाभार्थी असतील त्यांना शासनाकडून जागा सुद्धा आता उपलब्ध करून ही देण्यात येणार आहेत. ही जी काही जागा असणार आहे, जर शासकीय जागा असेल तर विना मोबदला म्हणजेच मोफत ही जागा देण्यात येणार आहे. त्याकरता काय काय करण्यात येणार आहे ते बघूया.
ग्रामीण भागातील जी अतिक्रमणे आहेत ते नियाकुल करण्याची योजना व इतर मार्ग, उदाहरण बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा इत्यादी प्रभावीपणे राबवून सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना आता जागा ही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे जर एखाद्या पात्र लाभार्थीकडे जर जागा नसेल तर शासन त्याच्याकरता जागेची सुद्धा तरतूद ही करणार आहे. बघूया मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे घरकुल उद्दिष्ट लाभार्थ्यांची मंजुरी ही सुद्धा देता येणार आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना केंद्र पुरस्कृत असेल किंवा राज्य पुरस्कृत ज्या काही घरकुल योजना आहेत त्या घरकुल योजना अंतर्गत जर घरकुल मंजूर झालं असेल तर त्यांना शंभर टक्के मंजुरी देता येणार आहेत. म्हणजेच जी काही शासन पुरस्कृत जेवढे लाभार्थी असतील किंवा शासनाने जो काही कोटा ठरवून दिला असेल त्या पद्धतीने आता तेवढे घरं ही प्रत्येक गावात शहरात ही वितरित केली जाणार आहेत. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही घरकुल मंजूर होणार आहे त्या घरकुलांचे हप्ते हे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असतील यांच्या माध्यमातून ते हप्ते हे योग्य वेळेत योग्य दिवसात वितरित केले जाणार आहेत. पहिल्या हप्त्याचे वितरण हे सात दिवसात करणं आता अनिवार्य करण्यात आलेलं आहे, सात दिवसात करायचं आहे. आणि पुढील जे हप्ते असणार आहेत घरकुलांचे ते भौतिक परिस्थितीनुसार म्हणजे जसं जसं आपलं बांधकाम पुढे पुढे जाईल त्या पद्धतीने हे हप्ते हे वितरित केले जाणार आहेत. आता पुढे बघूया, काही मंजूर घरकुलं असणार आहेत ती भौतिकदृष्ट्या आता मन जी आहेत पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजेच ज्या ज्या नागरिकांना लाभार्थ्यांना जी काही घरकुलं मंजूर झाली असतील ती त्यांच्याकडून बांधकाम करून पूर्ण करून घेणं हे सुद्धा आवश्यक असणार आहे. त्यासोबतच ज्या लाभार्थ्यांची घरकुले ही प्रलंबित आहेत, डिले हाऊस आहेत, त्याबद्दलही शासनाचं हे परिपत्रकात आता माहिती देण्यात आलेली आहे. ते काय आहे तेही समजून घेऊया. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून बारा महिन्यापेक्षा जास्त कालावधीत झालेली मात्र अद्यापर्यंत अपूर्ण असलेली जी काही प्रलंबित घरकुले आहेत, डिलेड हाऊस आहे, यांना प्राधान्याने पूर्ण करणे यासाठी प्रलंबित घरकुलांच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागची कारणे शोधून त्या कारणांचे विश्लेषण उपाययोजना करून सदर घरकुल पूर्ण करणे या कामी गरजेप्रमाणे तालुका कायदेविषयक सहाय्यक व सल्ला समितीच्या सहाय्याने लोक अदालत व इतर मार्गाने लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे आणि पूर्ण होऊ न शकणारे प्रलंबित घरकुले प्रधानमंत्री आवास ग्रामीणच्या मार्गदर्शक सूचनानुसार रिफंड करून रिमांड करणे व त्यापुढे प्रलंबित घरकुलांच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यायची. म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना घरकुले ही मंजूर झालेली आहेत त्यांनी जर अजूनही बांधकाम सुरू केलं नसेल किंवा बांधकाम अर्धवट सोडलं असेल त्यांच्याकडून सुद्धा आता हे बांधकाम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आता विविध शासकीय प्रशासकीय जे काही जबाबदार अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील यांच्यावरती सोपवलेली आहे.
त्यासोबतच ज्या आहेत ज्या काही शासनाच्या विविध योजना आहेत घरकुलांसंबंधित त्या सर्व कृतीसंगत करण्याचा सुद्धा या शासन निर्णयातून सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, सर्व ग्रामीण योजनांच्या लाभार्थ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या काही योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये लाभार्थ्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन, नळाने पिण्याचे पाणी पुरवठा करण्यासाठी जल जीवन मिशन, गॅस जोडणीसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, विद्युत जोडणीसाठी सौभाग्य योजना, उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती मिशन, तसेच दलित वस्ती सुधार योजना, ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजना, महाऊर्जा, जिल्हा परिषद सेस, पंचायत समिती सेस, ग्रामपंचायत सेस, सी एस आर निधी इत्यादींच्या माध्यमातून लाभार्थ्यांची घरकुले, बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी, अपार्टमेंट, मूलभूत नागरिक सुविधा जसे रोड रस्ते अंतर्गत म्हणजे जिथे जिथे घरकुलांचे बांधकाम होणार त्याला पायाभूत सुविधा सुद्धा या सर्व योजनांच्या एकत्रितपणे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याबरोबरच जी आहेत लँड बँक ही सुद्धा संकल्पना राज्यात राबवली जाणार आहे. आता ही संकल्पना काय आहे ती आपण एकदा समजून घेऊया. लँड बँक म्हणजे सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर विविध मार्गाने उपलब्ध होणाऱ्या जागांची लँड बँक तयार करणे. आणि सँड बँक म्हणजे काय ते बघूया. सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाकरता वाळू उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटात किमान एक याप्रमाणे सँड बँक सुद्धा निर्मिती ही करण्यात येणार आहे. म्हणजे घरकुलांना जागाही मिळणार आहेत आणि घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी आता आपल्याला वाळू सुद्धा ही पुरवली जाणार आहे. त्यासोबतच घरकुलाचे बांधकाम करण्याकरता आपल्याला गृहकर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. त्यासोबतच वाळूला पर्याय म्हणून जे आहेत crush sand, cement block, fly ash bricks ज्या काही बांधकाम साहित्य आहेत ही सुद्धा आता परवानगी देण्यात आलेली आहेत, जी घरकुलाच्या बांधकामासाठी आपण हे साहित्य सुद्धा आता वापरू शकतो. मित्रांनो, हा अतिशय सविस्तरपणे आणि विस्तृत असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने काढलेला असून याची अंमलबजावणीसाठी विविध ज्या काही आहेत त्या कार्यशाळा सुद्धा घेण्यात येणार आहेत. त्यासोबत जे काही लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांचे गावोगावी हे मेळावे सुद्धा घेतले जाणार आहेत. आणि या सर्व ज्या काही योजना आहेत ह्या योजनांचा समन्वय साधण्यासाठी राज्यस्तरीय समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. ही राज्यस्तरीय समिती अशा पद्धतीने असणार आहे. त्यानंतर नंतर विभागस्तरीय समिती सुद्धा असणार आहे, ज्यामध्ये विभागीय आयुक्त आणि इतर अधिकारी असणार आहेत. त्यानंतर जिल्हास्तरीय समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये जे असतील कार्यकारी अध्यक्ष असतील झेडपीचे ते असतील, त्यानंतर प्रकल्प अधिकारी, इतर सर्व अधिकारी जिल्हा परिषदेचे रिलेटेड असतील, त्या अशा समिती आपल्या गाव पातळीपर्यंत ह्या बनवल्या जाणार आहेत. तालुकास्तरीय समिती असणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायती स्तरीय अंमलबजावणी संयंत्रण मूल्यमापन समिती असणार आहेत. यामध्ये मुख्यत्वे करून जे असणार आहेत ते म्हणजे सरपंच हे अध्यक्ष असतील त्या समितीचे, उपसरपंच सदस्य असतील, ग्रामसेवक, रोजगार सेवक, मनरेगा हे त्या समितीमध्ये जे आहे ते सदस्य असणार आहे. त्यासोबत तलाठी सुद्धा सदस्य असतील, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे प्रतिनिधी, राष्ट्र ग्रामीण जीवन ज्योती अभियानाचे प्रतिनिधी, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत हे सुद्धा त्याचे सदस्य असतील. आणि या सर्वांवरती जी आहेत ही योजना राबविण्याची सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाकडनं देण्यात आलेली आहे. म्हणजेच अतिशय एकत्रितपणे विस्तृतपणे जी आहेत सर्व महाआवास योजना ज्या असणार आहेत त्या सरकारने एकत्रितपणे राबविणे आणि त्या सर्व योजनांच्या अडचणींचं सोल्युशन काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने अशा पद्धतीने पहिल्यांदाच एकत्रितरित्या हा शासन निर्णय काढलेला आहे. तर आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.